कराड तालुक्यात बोगस मतदार संदर्भात शासकीय दिरंगाईमुळे नागरिकांच्यात नाराजी, गणेश पवार यांचे आमरण उपोषण सुरू. कराड तालुक्यात मतदार नोंदणी प्रक्रियेत मोठ्या प्रमाणावर दिरंगाई होत असून आतापर्यंत चार हजार हरकती दाखल झाल्या असताना फक्त दहा प्रकरणाचा निपटारा करण्यात आलाय. उर्वरित सर्व प्रकरणे विविध स्वतंत्र प्राधिकरणाच्या स्तरावर प्रलंबित असून यामुळे नागरिकांच्यात तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. या प्रक्रियेतील विलंबामुळे अनेक नवीन मतदारांची नोंदणी रखडली असून अनेक नागरिक आपल्या मतदार यादीत नाव नसल्याने हतबल झालेत. या पार्श्वभूमीवर काही सामाजिक कार्यकर्ते आणि ग्रामस्थांनी आवाज उठवायला सुरुवात केली आहे. या प्रशासकीय अकार्यक्षमतेविरोधात सामाजिक कार्यकर्ते गणेश पवार यांनी आजपासून आमरण उपोषण सुरू केलंय. काही दिवसांपूर्वीच आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत पवार यांनी प्रशासनास इशारा दिला होता की जर लवकरात लवकर तोडगा निघाला नाही तर चौदा ऑगस्टपासून आमरण उपोषण सुरू केले जाईल. आज त्या इशाऱ्याची अंमलबजावणी करत त्यांनी आंदोलनाला सुरुवात केली आहे.
बोगस मतदानासंदर्भात आज तुम्ही उपोषणाला बसलाय. गेल्या काही दिवसापूर्वी तुमची पत्रकार परिषद खूप वादग्रस्त झाली, त्या संदर्भात आज तुम्ही उपोषणाला बसलाय, काय सांगाल?
मी तक्रारी अर्ज दिला होता. तक्रारी अर्जाच्या अनुषंगानं यांनी कोणतीही कारवाई कारवाई केली नव्हती. तसेच पत्रकार परिषदेत त्यांना मी सांगताना सांगितलेलं की चौदा तारखेपर्यंत मी त्यांना अल्टिमेट दिला होता की तुम्ही ह्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करा, अन्यथा मी आमरण उपोषणास बसणार आहे. परंतु परंतु ह्यांनी कोणतीही कारवाई केली नसल्यामुळे त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करण्यासाठी मी आमरण उपोषणास बसलेलो आहे. जोपर्यंत ह्यांच्यावरती कारवाई होत नाही, तसेच निवडणूक निर्णय अधिकारी यांनी चुकीच्या पद्धतीनं जे नाव नोंदणी केलेली आहे त्यांच्यावरतीही सुद्धा योग्य ती कारवाई होत नाही, तोपर्यंत मी आमरण उपोषण सोडणार नाही. या उपोषणावर मी ठाम आहे.